हॅलो फ्रेंड, आम्ही हाय प्रियांशा. तर तुमच्या प्रियांशा नर्रे आणि मी तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज माझा तर माझा आज बड्डे होता, त्यामुळे आई मला हे उटण्याने आंघोळ घालते, पायावर स्वच्छ चोळून घालते. मी मस्ती बी केली आणि मम्मी माझा फोटो काढते आणि आई मम्मीने दाखवलं माझ्या पायावर बी टाकलेलं पाणी फूल टाकलेले. तर अशा प्रकारे माझ्या उटण्याने मला म- आई छान चोळून बिळून आंघोळ घालते. तुम्हाला माझे व्हिडिओ बघू तर छान वाटतात का? तुम्ही कुठून बघतास हे मला सांगा. मी आंघोळ करून देवाला बी चालणार आहे, कारण माझा आज बड्डे आहे. आमच्या गावातून सगळ्या देवांनी दर्शन घेऊन येणार आहे. इथं बघा मी किती मस्ती करते. मला आई नाकावर नाणी कोणावर नाकावर आणि गालावर मम्मीने माझ्या उठणं लावलं. आता माझी आंघोळ झाली, आई मला आता वडव वळवते ववलणार हाय. बघा आता ती हळदी कुंकू लावत आहे. आता तांदूळ पे टाकते आता. तर छान ती मला वडवून घेणार आहे. इथं आई मी बोलते किती वेळ लावते, मला आता हे होते बोर होते, तू मला असं वडवू नको, पटकन आवर आणि मला पटकन साखर चार. आता मला किती छान आंघोळ झाली. आता मी ड्रेस घालाय चालले. मी सूज बीज घालून मॅचिंग आहे, सगळे ड्रेस व्हिडिओ मॅचिंग करून घातले. आता मी आता तयार आहे. तर माझे आता बाबा मला व्हिडिओ काढतात माझा. इथं मला चालायला लावतात आता माझे बाबा आणि मला पोच बी घ्यायला सांगतात. तुम्हाला कसा लागला आमचा लुक? आणि मी इथं चालले आता मंदिरात. इथं आहे आमचं पार्वती मारुती मंदिर आहे, हे आमचे गावाचं. आता मी इथं आता दर्शनला आले आणि मी आता बाप्पाचा आशीर्वाद घेणार आहे. मी मंदिरात जाऊन आता देवाला हळदी कुंकू लावणार, आता ची पूजा करणार आणि बाप्पाची पूजा करणार आणि बाप्पाला पेढा ठेवणार.
आणि मी आता देवाला काय ओवाळून घेते आणि फेऱ्या मारते. इथं माझ्या पूजा करून झाले म्हणून आणि मम्मा आणि दीदी अंतरा दीदी करणार आहे पूजा आता. आणि मी बाप्पा करून चप्पल घालायसाठी जाणार आहे. आणि सगळे इथं आजोबा बसलेले, त्याने मला सगळ्यांनी बोलवलं अशी सात अशी सातवाणी देण्यासाठी. आणि त्यांनी आणि त्यांनी मला खाऊ बी दिला आणि मी त्यांच्या पाया पडली. आणि मग सगळ्या बाप आजोबाने मला आशीर्वाद दिला आणि लवकर मोठं आणि चांगला अभ्यास कर. ही गावातली लक्ष्मी मंदिर ह्याची यात्रा असती उद्या. इथं आली मी आता दर्शनासाठी, चप्पल काढली. सगळी उद्या मंदिरात सगळ्या यात्रा आहे, त्यामुळं सगळी साफसफाई करतात, मंदिर स्वच्छ धुवून घ्यायचं सुरू आहे. आता मी गेली बाप्पा पशी. उद्या हाय यात्रा आणि लक्ष्मी आई मरी आईच्या स्वागत आहे.
तू महामाये श्रीपीठे सुरपू.
आणि मी आता जाऊन छान दर्शन घेते बाप्पांचं. आत बबी बघा साफसफाई सुरू आहे. आणि मी देवाकडे गेले आणि हळदी कुंकू सुरुवात केली आणि त्याची पूजा केली. आणि ते आजोबाला मला सांगत होते कसं कसं करताय पूजा ते. कसं वाटलं आमचं दर्शनाचं व्हिडिओ?
आता मी तर घरी आली तर जेवणाची सुरू होती आणि माझ्या मैत्रीण बी आलेले चुलीला ओढवत आहेत, कारण तिथं माझ्या बड्डेचा जेवण बनवणार आहेत. सगळ्यांनी बघा, माझी मम्मी बी ववळले आणि माझ्या आत्ते बित्ते आलेले त्यामुळं आणि माझ्या मैत्रीण बी आलेले, त्यामुळं इथं माझे आलेले सगळे सिया आलेले. इथं काकींनी बी ववळले आणि मामा आता नारळ फोवळ आहेत. आणि सगळे म-, माझी मम्मी सगळ्यांना हळदी कुंकू लावत आहे. आणि सगळ्या आईने मला आईने आणि मला हळदी कुंकू लावतात आणि माझ्या बाय बाय.